सर्व लाडक्या बहिणींची दिवाळी आता गोड होणार आहे, कारण सप्टेंबर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा 1500चा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात आजपासून जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि याबद्दल अधिकृतपणे माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती पोस्ट करून सांगितलेली आहे. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. उद्यापासून म्हणजे ही पोस्ट त्यांनी काल टाकलेली होती, आजपासून सुरुवात होणार आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. तर हा हप्ता कोणाला मिळेल? जे पात्र आहेत आणि ज्यांच्या आधार कार्डला बँक खातं लिंक आहे त्यांच्या खात्यात हा हप्ता जमा होऊन जाणार आहे. तसेच ते लाडक्या बहिणींना विनंती करतात की मागील महिन्यापासून KYC सुरू झालेली आहे, तर तुम्ही पुढील 2 महिन्याच्या आत KYC करून घ्यायची आहे. KYC करण्याची अधिकृत वेबसाईट कोणती आहे? लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट आहे ladkibahin.maharashtra.gov.in. KYC करताना खूप साऱ्या अडचणी येत आहेत आणि याचं कारण म्हणजे वेबसाईटवरती लोड आहे. त्यामुळे तुम्ही 4-5 दिवसानंतर KYC करा किंवा रात्री करा, आरामाने KYC होऊन जाणार आहे. आणि KYC करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही अधिकृत वेबसाईटवरूनच KYC करायची आहे. आता KYC कशी करायची याचा A to Z माहितीचा व्हिडिओ आपलं computer world centre या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक चॅनलवरती टाकलेला आहे. तुम्ही सिम्पली यूट्यूबमध्ये Ladki Bahin KYC by computer world centre search करून आपला व्हिडिओ पाहू शकता आणि KYC करण्याचा व्हिडिओ आणि वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि या व्हिडिओच्या शेवटी तसंच आपलं टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलवरती देऊन देणार आहे. जर तुम्ही पात्र असाल तर सप्टेंबर महिन्याचा 1500चा हप्ता 15 ऑक्टोबर पर्यंत तुमच्या खात्यात येऊन जाणार आहे. मला असं वाटतं की सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे 1500-1500 रुपये असे एकत्रित 3000 रुपये आता सरकारने लाडक्या बहिणींना दिले पाहिजे होते. याबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करून ठेवा. मी avinash tirmale पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय हिंद.